जत तालुका खंडनाळ येथे विवाहित महिलेचा खून करून पसार झालेल्या आरोपीस खून प्रकरणाचा चार दिवसांनी छडा लावण्यात उमदी पोलिसांना यश आले. उसने घेतलेले पैसे चार लाख रुपये परत दिले नाहीत म्हणून डोक्यात मारून बेशुद्ध झाल्यावर विहिरीत टाकून तिचा खून झाल्याचं निष्पन्न झालंय. मृतदेह मयत इंदू पांडुरंग बिराजदार वय चाळीस असे विवाहित महिलेचं नाव आहे. या प्रकरणी तम्मा श्रीमंत कुलाळ वय एक्केचाळीस राहणार खंडनाळ याला अटक केले. याबाबतची माहिती अशी, खंडनाळ येथील पाटील वस्तीवर मयत इंदुमती पांडुरंग बिराजदार या कुटुंबासमवेत राहतात. सोमवारी सायंकाळी सहा वाजता नातेवाईकांच्या लहान बाळाला बघायला त्या गेल्या होत्या. त्या घरी रात्री आल्या नाहीत. आई घरी आली नाही म्हणून मुलाने फोन केला, परंतु फोन लागला नाही. फोन बंद होता. तिचा मृतदेह घरापासून अर्ध्या किलोमीटर अंतरावर तुकाराम कुलाळ यांच्या विहिरीत बुधवारी तीन वाजता आढळून आलाय. चार लाख रुपये उसने दिले होते, ते पैसे परत देत नसल्याने आरोपी तम्मा कुल्लाळ यांनी मयत इंदू बिराजदार हिच्या डोक्यात मारून बेशुद्ध झाल्यावर विहिरीत टाकून तिचा खून केल्याचे कबूल केले. आरोपी गुन्हा केल्यापासून फरार होता. महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागात राहून त्याचे अस्तित्व लपवत होता. परंतु तपास पथकाने शिताफीने व कसोशीने प्रयत्न करून मोटेवाडी पांडोझरी भागात गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली. त्यानुसार उमदी पोलिसांनी आरोपीला पकडले. आरोपी तम्मा कुल्लाळला जत न्यायालयाने दिनांक एकोणीस पर्यंत सात दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. फिर्याद मुलगी प्रतीक्षा पांडुरंग बिराजदार वय सोळा यांनी दिले. आरोपीवर उमदी पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक आणि कलम गु गुन्हा नंबर एकशे चौऱ्याऐंशी भारतीय न्याय संहिता बी एन एस कलम एकशे तीन एक गुन्हा नोंद झालाय. Police head constable Santosh Mane, Wahida Mujawar, Appasaheb Hake, Agatrao Masal, Manish Komre, Somnath Potbhare, Dasharath Kokate, Appasaheb Ghodke, Sudarshan Khot यांनी तपास केलाय. अधिक तपास उमदी पोलीस निरीक्षक संदीप कांबळे करीत आहेत.